पश्चिम घाटाचे जंगल वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र यायला हवं. खानापूर येथे उगम पावणाऱ्या महादयी नदी प्रकल्पामुळे पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झाला आहे, असे प्रतिपादन captain nitin dond यांनी केले. ते मंगळवारी बेळगाव मराठा मंगल कार्यालयामध्ये झालेल्या आपले पाणी आपला हक्क या आंदोलनात बैठकीत बोलत होते. मलप्रभा नदी सुमारे पंधराशे किलोमीटरपर्यंत वाहते. त्याचप्रमाणे अघनाशी, कळसा भांडुरी, महादयी नद्यांचे पाणी सतत वाहून समुद्रात मिळते. हे एक नैसर्गिक चक्र आहे. ही सततची वाहतूक जंगलातील प्राणी आणि कोरड्या झाडांना आवश्यक असलेले पाणी पुरवठे, त्यामुळे समुद्रात पाणी मिळालं म्हणून हानी होत नाही, असे त्यांनी स्पष्ट केले.
असलेली ही चळवळ आता ही सामान्यांची चळवळ होण्याचा एक काळ आलेला आहे. हे असं आम्हाला एक आशावाद दिसतोय की बेळगावचे नागरिक, बेळगावचे शेतकरी, बेळगावचे युवक, बेळगावच्या महिला आपलं पाणी प्यायचं घराच्या वापरासाठी एवढंच नव्हे तर शेतीसाठी आपण आपलं पाणी, आपल्या पाण्याचं रक्षण करण्याची गरज आहे. आणि हे आणखीन एक दोन महत्वाचे मुद्दे मी सांगून थांबेन. पहिली गोष्ट म्हणजे की ही धरण बांधलं, ह्या धरणाचं धरणांचं आयुष्य किती असतं? या धरणाला पन्नास वर्ष झाली, नवीन तीर्थ धरणाला पन्नास वर्ष झाली. तर ते शास्त्रज्ञ सांगतात की साठ ते सत्तर वर्षाचं आयुष्य असतं धरणाचं. तुम्ही कुठल्याही सिव्हिल इंजिनियरला विचारा, तो सांगेल की साठ ते सत्तर वर्ष. अगदी जास्तीत जास्त चांगलं धरण जर मेंटेनन्स केला तर शंभर वर्षपर्यंत ते धरण टिकू शकतं असं म्हणतात. ज्या खासदारांचं, बेळगावच्या खासदारांनी म्हटलं म्हणून सांगितलं की सगळी योजना तयार आहे आणि आम्ही सगळे खासदार जाणार आहोत दिल्लीला आणि ते आता लवकर सुरू होईल असं जे सांगतात, त्याच खासदारांनी असं सांगितलंय. मी परवा रायचूरला बोलताना बोललो की रेणुका सागरमध्ये या धरणामध्ये पाण्यापेक्षा गाळ जास्त आहे. खासदार काय म्हणले, नलवत पर्सेंट हूळ तरी हे खासदार हे लवकर करतो म्हणणार. चाळीस टक्के जर गाळ साचलेला आहे रेणुका सागरमध्ये तर म्हणजे पाणी किती राहिलं? आणि हा गाळ यायचा थांबलाय काय? तुम्ही जर ही पंधरा हजार झाडं तोडलीत या योजनांसाठी तर झाडं काय करतात? तुम्ही आत्ता देखील आमचे खानापूरमध्ये राहणारी दोस्त मंडळी सांगतात की पावसाळ्यामध्ये या मलप्रभेच्या उगमाकडे जाताना उगम होतो आणि नंतर पाणी जे जोरात येतं पावसात, महादयी असेल मलप्रभा असेल, ते पाणी लाल येतं. का लाल येतं? कारण माती सैल झालेली आहे, झाडं तोडली गेलेली आहेत. म्हणजे पंधरा हजार तोडणार आहेत ती गोष्ट वेगळी, आत्ता तोडणं चालू आहे मोठ्या मोठ्या लोकांनी तिथे येऊन झाडं तोडण्याचं काम चालू ठेवल्यामुळे हे पाणी लाल येतं. माती, झाडं तोडली जातात त्यावेळेला मुळं ती माती घट्ट ठरवत असतात, ती सैल होते आणि ती माती येते. ती कुठं कुठं जाते? ती जात राहते, जात राहते, जात राहते. पण आपण नवीन तीर्थ धरण घातलेलं आहे, तिथं ती साचते. तर म्हणजे हे आता जितकी झाडं तोडाल तितक्या वेगाने ते धरण भरणार आहे. ते धरण तुम्हाला जिवंत ठेवायचंय की नाही? तुम्हाला धारवाड हुबळीला पाणी पुरवायचंय त्यासाठी, तर त्या धरणामध्ये पाणी जास्त पाहिजे, गाळ नाही. हे सामान्य ज्ञान राजकारण्यांना नसतं, कारण त्यांना वेगळी मतांचं ज्ञान असतं, मतं कशी मिळतील. पण आपल्याला हे सामान्य ज्ञान पाहिजे की नाही? तर त्यासाठी हे जंगल वाचणं हे फक्त बेळगावसाठी नाही, मी बेळगावमध्ये आपण आहोत म्हणून बेळगावचा उल्लेख केला, पण हे उत्तर कर्नाटकाच्या मरुभूमीकरणाला वाव देणारा अशी ही योजना आहे, ते वेगाने घडवून आणणारी ही योजना आहे. त्यासाठी आपण ही योजना थांबवावी, हे असं आत्मघाती कृत्य करू नये. ಸೊ ಇದು ನಾವು ಕೇವಲ ಬೆಳಗಾವಿ ನಾಗರಿಕರಿಗಾಗಿ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದ ಮರುಭೂಮೀಕರಣವನ್ನು ತಡೆಯಲು ಈ ಯೋಜನೆಯನ್ನು ಕೈಬಿಡಬೇಕು. ಅಂದ್ರೆ ಒಂದ್ ಕಡೆ ಬೆಳಗಾವಿ ಸಾಮಾನ್ಯ ನಾಗರಿಕರ ನೀರಿನ ಹಕ್ಕನ್ನು ಕಾಪಾಡಲು, ಇನ್ನೊಂದು.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुजित मुळगुंद, शेतकरी नेते चुन्नाप्पा पुजारी, मल्लेश चौगुले, नितीन बोलबंदी, सिद्धगौडा मोदगी, मल्लेश चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.